महाराष्ट्रासाठी आणि शिवप्रेमींसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थलाचा दर्जा मिळाला. मित्रांनो, जागतिक वारसा स्थलांचा दर्जा मिळाल्यानंतर काय फायदा होतो? जागतिक वारसा स्थले घोषित का केली जातात? तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या या बारा किल्ल्यांना का जागतिक वारसा स्थले म्हणून दर्जा मिळाला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. संयुक्त राष्ट्र संघटनेची unesco ही एक संस्था आहे. unesco या संस्थेची सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी स्थापना करण्यात आली. ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक विशेष संस्था आहे. शिक्षण, विज्ञान व संस्कृतीमधील आंतरराष्ट्रीय सहयोग वाढवून जगामध्ये शांतता व सुरक्षा कायम करण्याचे कार्य unesco पार पाडते. unescoचे मुख्यालय पॅरिस येथे असून जगभरात पन्नासपेक्षा अधिक कार्यालये आहेत. unesco ऐतिहासिक, नैसर्गिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जी स्थळे आहेत, ज्या वास्तू आहेत, यांना जागतिक वारसा स्थले म्हणून दर्जा देते. तसेच या स्थलांचे जतन, संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी संबंधित देशाला मदत करते व अनुदान देते. ऐतिहासिक, सांस्कृतिक वास्तू, नैसर्गिक अशी दुर्मिळ ठिकाणे ही मानवी हस्तक्षेपामुळे किंवा इतर काही कारणांमुळे या वस्तूंचे नुकसान होऊ नये. तसेच हा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आपल्या पुढील पिढीसाठी जतन करून ठेवावा. आपल्या ऐतिहासिक सांस्कृतिक पाऊलखुणा पुढच्या पिढीला प्रेरणादायी ठरतील म्हणून त्यांचे जतन, संवर्धन आणि संरक्षण करणे हाच मुख्य उद्देश unescoचा आहे. महाराष्ट्रातील पाच स्थलांना unescoने जागतिक वारसा स्थले म्हणून दर्जा दिला होता. ती म्हणजे अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, एलिफंटा लेणी, व्हिक्टोरियन आणि आर्ट डेको असेंबल. तसेच आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना सुद्धा जागतिक वारसा स्थले म्हणून दर्जा मिळाला. यामुळे महाराष्ट्रातील जागतिक वारसा स्थलांची संख्या वाढली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थले म्हणून मान्यता दिली आहे किंवा दर्जा मिळाला आहे ते किल्ले पुढील प्रमाणे: raygad, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी. शिवाजी महाराजांच्या या बारा किल्ल्यांपैकी अकरा किल्ले हे महाराष्ट्रात आहेत, तर जिंजी हा किल्ला तमिळनाडू राज्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली इतिहासाची, पराक्रमाची तसेच मावळ्यांच्या बलिदानाची हे किल्ले साक्ष देतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ल्यांची मजबूत अशी बांधणी, संरक्षण भिंत, तटबंदी, भक्कम असे दरवाजे, भुयारी चोरवाटा तसेच स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणून त्यांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळे म्हणून दर्जा देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या बारा किल्ल्यांविषयी थोडक्यात माहिती बघूया. शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला म्हणून या किल्ल्याचे ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. गडावर जाताना सात दरवाजे लागतात. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आहे. राजगड हा किल्ला स्वराज्याची पहिली राजधानी होती. राजगडाला तीन माच्या व एक बालेकिल्ला आहे. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्याची डागडुजी व बांधकाम केले व त्याचे नाव राजगड ठेवले. raygad छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर आपला राज्याभिषेक केला व स्वराज्याची नवी राजधानी म्हणून raygad किल्ला निवडला. रायगडावर खूप अशा ऐतिहासिक वास्तू आहेत. जिजाबाईंचा वाडा, महादरवाजा, हत्ती तलाव, रत्नशाला, जगदीश्वराचे मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, टकमक टोक, हिरकणी टोक, वाघ्या कुत्र्याची समाधी. प्रतापगड अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्यावर केला होता. पन्हाळा शिवाजी महाराज या किल्ल्यावर असताना सिद्धी जोहरने या किल्ल्याला वेढा घातला होता. छत्रपती शिवाजी महाराज या वेढ्यातून निसटून विशालगडाकडे गेले. विशालगडाकडे जाताना सिद्धी जोहरला घोडखिंडीत शिवा काशीद व बाजीप्रभू देशपांडे यांनी अडवून धरले. साल्हेर महाराष्ट्रातील सर्वात हा उंच किल्ला आहे. लोहगड छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा सुरतेची लूट केली तेव्हा आणलेली संपत्ती या किल्ल्यावर ठेवण्यात आली होती. जिंजी हा तमिळनाडू राज्यात किल्ला आहे. स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून या किल्ल्याला ओळखले जाते. छत्रपती राजाराम महाराजांनी हिंदवी स्वराज्याची पुनर्स्थापना या किल्ल्यावर केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हाती घेतली तेव्हा हा किल्ला जिंकून घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रातील शत्रूचा धोका ओळखून आरमार व सागरी किल्ले उभारले होते. खांदेरी किल्ला हा शिवाजी महाराजांनी मायनाक भंडाऱ्याला येथे पाठवून हा किल्ला बांधण्यास लावला होता. विजयदुर्ग हा किल्ला तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला आहे. मराठ्यांच्या आरमाराचे केंद्र म्हणून या किल्ल्याची ओळख आहे. सुवर्णदुर्ग सोळाशे साठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. सिंधुदुर्ग हा किल्ला बांधण्यासाठी एक कोटीहून खर्च केले. किल्ला उभारणीसाठी तीन वर्षाचा कालावधी लागला होता. जागतिक वारसा स्थळे म्हणून दर्जा मिळाल्यानंतर काय फायदा होतो ते सुद्धा आपण बघूया. पहिला म्हणजे जागतिक ओळख मिळते. जागतिक वारसा स्थळे म्हणून दर्जा मिळाला की जागतिक पातळीवर या स्थळांची ओळख वाढते आणि जगाला त्यांच्याबद्दल अधिक माहिती मिळते. दुसरा, पर्यटनाला व अर्थव्यवस्थेला चालना मिळते. जागतिक वारसा स्थळे पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू बनतात. त्यामुळे देशातील तसेच विदेशातील अनेक पर्यटक ही स्थळे बघायला येतात. त्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळतो व अर्थव्यवस्थेला चालना मिळते. तिसरं म्हणजे संशोधन आणि अभ्यासासाठी संधी. जागतिक वारसा स्थळे ऐतिहासिक व वैज्ञानिक संशोधनासाठी महत्त्वाचे ठरतात, ज्यामुळे नवीन गोष्टी शिकायला मिळतात. चौथा म्हणजे भावी पिढीसाठी वारसा जपून ठेवता येतो. या स्थळांचे जतन संवर्धन करणे म्हणजे भावी पिढीसाठी ठेवलेला एक मौल्यवान असा ठेवा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच कमेंट करून सांगा.